आता आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये अपूर्णांकांची तुलना कशी करायची किंवा अपूर्णांकांचा लहान मोठेपणा शिकलो. आज आपण त्यामध्येच आता समच्छेद अपूर्णांक, भिन्नछेद अपूर्णांक यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार शिकणार आहोत. ठीक आहे, तर यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यामध्ये आपण अगोदर काय करूया, समच्छेद अपूर्णांकांची बेरीज अगोदर शिकूया. समच्छेद अपूर्णांक म्हणजे काय, चार छेद अकरा अधिक पाच छेद अकरा. बघा यांचा छेद कसा आहे, समान आहे. समान छेद आहे म्हणजे समच्छेद आहे. त्यांची बेरीज कशी करायची, नियम काय सांगतो, समान छेद असेल तर छेद अगोदर जशाल तसा लिहून घ्या, छेदांची बेरीज करू नका, छेदांची बेरीज करू नका. मग या ठिकाणी छेद जशास तसा लिहायचा, याचा अर्थ काय असतो की अकरा भागापैकी चार, अकरा भागापैकी पाच, दोघांचेही किती भाग आहेत, अकराच भाग आहेत. मग या ठिकाणी अकरा भागापैकी आता किती, तर मग या सरळ सरळ अंशांची काय करायची, या ठिकाणी बेरीज करायची. बघा नऊ छेद अकरा हे त्या ठिकाणी उत्तर राहणार आहे. तसंच वजाबाकीच्या बाबतीमध्ये सुद्धा आहे, फक्त या ठिकाणी पाच छेद अकरा वजा चार अंश छेद अकरा बरोबर. आता समच्छेद आहे, अकरा पैकी पाच याच्यातून कमी करायचे अकरा पैकी चार भाग. मग बघा छेद सारखा लिहून घ्या, पाच वजा चार करा बरोबर एक छेद अकरा. छेद सारखाच राहिलाय बघा सगळीकडे, छेद सारखाच आहे, छेद जशाल तसा लिहायचा, छेदामध्ये बदल करायचाच नाही, छेदांची बेरीज पण करायची नाही आणि छेदाची वजाबाकी पण करायची नाही. आलं लक्षात? मग या ठिकाणी अंशाची बेरीज आणि अंशाची वजाबाकी करायची कधी, ज्या वेळेस छेद कसा आहे, समान आहे त्यावेळेस. ठीक आहे, समजलं? समच्छेद अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी समजलं. ठीक आहे, आता या ठिकाणी भिन्नछेद अपूर्णांकांची बेरीज आणि भिन्नछेद अपूर्णांकांची वजाबाकी आपण करूया. तीन छेद चार अधिक पाच छेद तीन, सहा छेद सहा छेद पाच वजा, किंवा याच अपूर्णांकाची आपण वजाबाकी करूया, तुमच्या लक्षात येऊन जाईल, किंवा वेगळं एक उदाहरण घेऊ. ठीक आहे, वरचं उदाहरण आपण अगोदर घेऊया. बघा बेरीज अगोदर करूया. छेद कसे आहेत यांचे, भिन्न आहेत. छेद भिन्न असल्यामुळं आता आपल्याला यांची बेरीज कशी करायची, कारण छेद वेगवेगळा आहे, छेद वेगवेगळा आहे. अपूर्णांकाची तुलना आपण शिकलो. अपूर्णांकाच्या तुलनेमध्ये अपूर्णांक लहान किंवा मोठा करण्यासाठी आपण काय केलं बरं, आपण त्यांचे छेद अगोदर काय करून घेतले, समान करून घेतले. आणि आपण छेद समान करून घेत असताना यामध्ये सुद्धा आपल्याला त्यांची छेद काय करायची आहेत, समान करून घ्यायची आहेत. समान करत असताना आपल्याला त्या ठिकाणी समच्छेदात रूपांतर करत असताना बघा या चारला कितीने गुणायचं, या चारला या ठिकाणी बघा तुमच्या पाड्यातले विभाज्य जर नाही लक्षात आले, जसं आपण या ठिकाणी चारच्या पाड्यात पण बारा आहे, तीनच्या पाड्यात पण बारा आहे, हे आपण घेतलं, जर नाही लक्षात आलं तर सरळ सरळ या छेदाने या छेदाला गुणा, या छेदा या छेदाने या छेदाला गुणा. आणि नियम काय सांगतो की फक्त छेदालाच आपण गुणू शकतो का? नाही. ज्या संख्येने आपण छेदाला गुणलंय त्याच संख्येने आपण कशाला गुणायचं? अंशाला गुणायचं. बघा, ओके. आता हे तुम्ही केलं असताना हे तुम्ही पुढे सुद्धा करू शकता, असं लिहू शकता, पुढे सुद्धा लिहू शकता. ठीक आहे, मी तुम्हाला समजून सांगताना या ठिकाणी लिहिलंय, तुम्ही पुढे सुद्धा लिहू शकता. बघा, पाच अंश छेद तीन, पाच अंश छेद तीन, वरती पण चार, खालती पण चार, तीन अंश छेद चार, तीन अंश छेद चार, वरती पण तीन, खालती पण तीन. ओके, आता यांची बेरीज आपण कशी करायची? सरळ सरळ गुणाकार करून घ्या. तीन गुणिले तीन किती आलं? तीन त्रिक नऊ, चार त्रिक बारा, त्यामध्ये अधिक पाच चौक वीस आणि तीन चौक बारा. बघा, आता समच्छेदामध्ये रूपांतर झालंय आपल्या अपूर्णांकाचं. आपण जसं तुलना करताना सुद्धा आपण समच्छेदात रूपांतर केलं तर अगदी तसंच रूपांतर आपल्याला करायचंय आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये दिलेली क्रिया या ठिकाणी करायची आहे. बघा, आता छेद सारखा आहे, सारखा छेद असल्यावर आपण छेद सारखा लिहितो, खाली एकदाच लिहितो, छेदांची बेरीज पुन्हा पुन्हा करायची नाही. बारापैकी नऊ भाग, बारापैकी वीस भाग, बारापैकी आता काय काय करायचं? अंशाची बेरीज किती येईल? एकोणतीस छेद बारा. बघा, एकोणतीस बाराच्या पाड्यामध्ये आहेत का? नाही. किंवा एकाच संख्येच्या पाड्यामध्ये अंश आणि छेद आहेत का? नाही. मग हे असंच ठेवायचं. कधी कधी आपल्याला सरळ रूप सुद्धा याला द्यावं लागतं. उदाहरणार्थ बघा, या ठिकाणी पंचवीस लिहिलंय, या ठिकाणी पंच्याहत्तर लिहिलंय. आता हे एकाच पाड्यात आहेत बघा, पंचवीसच्या पाड्यात आहेत, याचं उत्तर वेगळं येतं. काय वेगळं येतं याचं उत्तर बघा. कधी कधी आपल्याला याचं सरळ रूप द्या असं म्हणतात याला. काय म्हणतात? सरळ रूप द्या. काय म्हणतात याला? सरळ रूप द्या. बघा कसं सरळ रूप द्यायचं, पंचवीस एक पंचवीस आणि पंचवीस त्रिक पंच्याहत्तर. बघा आलं काय उत्तर? एक अंश छेद तीन. मग अशा अपूर्णांकांना काय म्हणायचं? तर अशा अपूर्णांकांना काय म्हणतात? सममूल्य अपूर्णांक, समान किमतीचे. सममूल्य म्हणजे काय? सारख्याच किमतीचे, समान किमतीचे, समान मूल्याचे. ठीक आहे. तर बघा या ठिकाणी आपण भिन्न छेदांची बेरीज केली. आता या ठिकाणी आपण भिन्न छेदाची वजाबाकी आपण या ठिकाणी करणार आहोत. भिन्न छेदाची वजाबाकी. बघा गणित या ठिकाणी घेऊया. भिन्न छेदाची वजाबाकी तीन छेद पाच वजा चार छेद सात. ठीक आहे. तर यांची आपल्याला आता या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. छेद वेगवेगळा आहे, छेद वेगवेगळा. अगोदर काय करायचं? छेद काय करून घ्यायचा? समान करून घ्यायचा. मग छेद समान करून घेताना काय करायचं? या छेदाने याला गुणायचं, वरती पण त्या अंशाला त्यानं गुणायचं. बघा मी काय केलंय, पाचला कितीने गुणलंय? सातने गुणलंय, वरती पण आणि खाली पण. मग या सातला कोणी गुणायचं? याच्या छेदाने गुणायचं, पाचने आणि वरती पण पाचने. आता हे रफमध्ये तुम्ही समोर लिहून घेऊ शकता असं. ठीक आहे. तीन गुणिले सात, पाच गुणिले सात, वजाचं चिन्ह, चार गुणिले पाच, सात गुणिले पाच, या ठिकाणी बघा, तीन सत्त एकवीस, साता पाचा पस्तीस वजा चारा पंचे वीस, साता पाचा पस्तीस. झाला का छेद सारखा? ओके, छेदाला छेद लिहून घ्या. एकवीस मधून वीस वजा करा, किती आलं उत्तर? एकवीस मधून वीस गेले, एक आलं, पस्तीसला पस्तीस, झालं आपलं उत्तर. बरोबर. म्हणजे स-, वेगळे जरी छेद असले तरी पॅनिक व्हायचं काम नाही, घाबरायचं काम नाही. त्या ठिकाणी त्यांचा छेद हा समान करायचा आहे. अगदी बेसिक गणित आपण या ठिकाणी शिकत आहोत, त्यामुळं अशा गणिताचा सराव आपला झाला पाहिजे. याच्यापेक्षाही मोठी मोठी गणितं आपण करूया, पण आपल्याला सराव करत असताना छोट्या गणिताकडून, सोप्याकडून कठीणाकडे आपल्याला जायचं आहे. तर ठीक आहे, आता वजाबाकी केली आपण, बेरीज केली. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, अपूर्णांकांचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. तर अपूर्णांकांचा गुणाकार आपण कशा पद्धतीने करतो हे एकदा या ठिकाणी बघायचं आहे. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी अपूर्णांकाचा गुणाकार अपूर्णांकाचा गुणाकार आता आपण या ठिकाणी करूया. उदाहरण घेऊ बघा, तीन छेद पाच गुणिले दोन छेद सात. आता या ठिकाणी बऱ्याच जणांना वाटलं असेल की सर आता या ठिकाणी छेद वेगवेगळा आहे, किंवा असं एक उदाहरण घेऊ, चार छेद पाच गुणिले सहा छेद पाच. तुम्ही म्हणता ना आता समान छेद आहे सर, या ठिकाणी भिन्न छेद आहे सर, बरोबर. मग आता दोन्हींचं काही वेगवेगळं आहे का, काही नियम आहे का? अजिबात नाही. गुणाकार खूप सोपा आहे, खूप म्हणजे खूप सोपा आहे. पहा, अंशाचा इथं नियम असा आहे की अंशा अंशाचा गुणाकार आणि छेदा छेदाचा गुणाकार. सरळ लिहा तुम्ही, सरळ सरळ, हे सगळ्यात सोपं आहे. पाच गुणिले सात खाली करा, तीन गुणिले दोन वरी करा, एकदम सोपं. तीन दोन्ही सहा, साता पाचा पस्तीस, उत्तर आलं. चार गुणिले सहा, इथं खाली पाच गुणिले पाच, इथं आलं पंचवीस, इथं आलं चा-, साई चौक चोवीस. तुम्ही म्हणता सर छेद सारखा आहे, मग एकदाच लिहायचा. गुणाकार आहे मित्रांनो हा. गुणाकार म्हणजे पट असते, पटीमध्ये संख्या वाढते. आलं का लक्षामध्ये? म्हणजे या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने गुणाकार करायचा असतो. या गोष्टी आपण लक्षात घ्यायच्या आहेत. समजलं? तर अशा पद्धतीने आपण अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार या गोष्टी या ठिकाणी बघितलेल्या आहेत. तर यामध्ये आपण एक गणित आता या ठिकाणी घेऊया. बघा, एक छेद दोन, एक छेद तीन आणि एक छेद चार या अपूर्णांकांची आपल्याला बेरीज करायची आहे. या अपूर्णांकांची आपल्याला काय करायची आहे? बेरीज करायची आहे. अरे बाप रे बाप रे बाप, आता तीन तीन छेद वेगवेगळे कसं करणार बाबा? खूप सोपं आहे, काही एवढा प्रॉब्लेम नाही आहे. याच्यामध्ये काय करायचंय, तिन्हीचे छेद समान करून घ्यायचे. कसे करणार तिन्हीचे छेद समान? बघा, दोन, तीन आणि चार, या दोन तीन चारचा, या दोन तीन चारच्या याच्यामध्ये आपल्याला यांचा लसावी काढायचा. आता लसावीच्या ऐवजी आपण काय कर लक्षात घेऊया, यांचा विभाज्य काढायचा. विभाज्य म्हणजे काय? दोनच्या पाड्यात, तीनच्या पाड्यात, चारच्या पाड्यात अशी कुठली संख्या आहे की ती या तीनही पाड्यांमध्ये आहे.
बघा दोनच्या पाड्यामध्ये बारा आहे, तीनच्या पाड्यामध्ये बारा आहे, चारच्या पाड्यामध्ये बारा आहे, बरोबर. मग यांचा छेद काय करायचा आपल्याला सगळ्यांचा? बारा. सगळ्यांचा छेद काय करायचा आता? बारा. समच्छेद बारा करून घ्यायचं. कसं बारा होईल बरं? बघा या एक छेद सोबत काय केल्यावर बारा होईल, अधिक या एक छेद तीन सोबत काय केल्यावर बारा होईल. इथं खाली लिहितो मी या ठिकाणी, पलीकडे आपल्याला थोडंसं लिहिताना प्रॉब्लेम येईल, खालीच लिहितो या ठिकाणी. बघा एक छेद दोन सोबत कोणाचा गुणाकार केल्यावर बारा येईल, एक छेद तीन सोबत कोणाचा गुणाकार केल्यावर बारा येईल, एक छेद चार सोबत कोणाचा गुणाकार केल्यावर बारा येईल, बरोबर. बघा आता या ठिकाणी मला काय पाहिजे, मला छेद काय पाहिजे? बारा. मग या ठिकाणी दोनचा गुणाकार सहा सोबत केल्यावर बेसकून बारा, तीनचा गुणाकार तीन चौक बारा, चार त्रिक बारा, छेद झाला समान. हा, आता या ठिकाणी आपला नियम मात्र विसरायचा नाहीये. छेदाला जर तुम्ही ज्या संख्येने गुणलंय त्याच संख्येने आपल्याला अंशाला सुद्धा गुणायचंय. मग खाली आपण सहाने गुणलं, वरती सहाने गुणा, खाली आपण याला चारने गुणलं, वरती चारने गुणा, इथं तीनने गुणलं, वरती तीनने गुणा. आता तुमचं उत्तर काय येतंय ते बघा, सहा एक सहा. आता हे आपण डायरेक्ट मेथड झाली, पण तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगतो. बघा या ठिकाणी सहा एक सहा, बेसकून बारा, अधिक एकी चार चार, तीन चौक बारा, अधिक एकी तीन तीन, चार त्रिक बारा. समान छेद झाला, छेद एकदाच घ्या, अंशांची बेरीज करा. सहा अधिक चार अधिक तीन किती आलं? सहा आणि चार दहा आणि तीन तेरा छेद बारा आलं आपलं उत्तर. आलं लक्षात? म्हणजे या ठिकाणी कितीही मोठे अपूर्णांक जरी दिलेले असतील तरी त्यांचा छेद आपल्याला समान करण्यासाठी आपल्याला पाढे तरी येतात, बरोबर आहे. विभाज्य संख्या काढता येते. आता ही बारा यांची विभाज्य संख्या आहे, म्हणजे दोनने बाराला भाग जातो, तीनने बाराला भाग जातो, चारने बाराला भाग जातो. आलं लक्षात? मग अशा पद्धतीचं अजून दुसरं एक उदाहरण आपण या ठिकाणी घेऊया. बघा तुम्ही सगळ्यांनी बघा, असे प्रश्न आपल्याला परीक्षेत विचारले जातात. बघा पाच अधिक स्टार अधिक तीन अधिक छेदात स्टार बरोबर एक. या स्टारच्या जागेवर काय असणार? या स्टारच्या जागेवर काय असणार? पर्याय दिलेले आहेत आठ, पाच, तीन, दोन. हा एक नंबर, दोन नंबरचा पर्याय, तीन नंबरचा पर्याय, चार नंबरचा पर्याय. खूप सोपं आहे, लक्षात घ्या. स्टारच्या जागेवर दोन्ही स्टार आहेत, दोन्ही स्टार आहेत म्हणजे स्टारच्या जागेवर एकच संख्या असणार आहे यांच्यापैकी कोणती तरी, बरोबर आहे का नाही? मग पहिला पर्याय जर बघितला तर बघा पाच छेद आठ अधिक तीन छेद आठ बरोबर किती यायला हवं उत्तर? एक यायला हवं. मग बघा येतंय का? आता बघा हे आपलं असं गणित आलं. पर्याय आपण या ठिकाणी पहिला पर्याय बघितला, स्टारच्या जागेवर आठ टाकलं, स्टारच्या जागेवर आठ टाकलं. इथं पण नियम काय लागला? दोन्हींचा छेद काय झाला? दोन्हींचा छेद झाला समान.
मग समान छेदाची अपूर्ण बेरीज आपण कशी करतो? छेद एकदाच घेतो आणि अंशांची काय करतो आपण? बेरीज करतो. पाच अधिक तीन किती झाले? आठ. आठ छेद आठ, आठच्या पाड्यात आठ आहे, आठा एक आठ, उत्तर किती आलं? एक. याचा अर्थ आपलं या स्टारच्या जागेवरती उत्तर कोणतं आहे? आठ आहे. बरोबर. अजून यामध्ये एक उदाहरण आपण घेऊया वेगळ्या पद्धतीचं, की त्यामध्ये कशा पद्धतीने आपल्याला गणित दिलेलं असतं. ठीक आहे, तर बघा ए बरोबर बी बरोबर सी बरोबर डी. ठीक आहे, ए बरोबर किंमत आहे बी, बी बरोबर किंमत आहे सी, सी बरोबर किंमत आहे डी. यामध्ये सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? ठीक आहे, शॉर्टमध्ये क्वेश्चन लिहिलाय, समजून घ्या. ए बरोबर बी बरोबर सी बरोबर डी यांच्या किमती समान आहेत. पर्-, खाली पर्याय दिलेले आहेत. ए छेद सात, दुसरा पर्याय या ठिकाणी आहे बी छेद पाच, तिसरा पर्याय या ठिकाणी आहे सी छेद नऊ आणि चौथा या ठिकाणी पर्याय आहे डी छेद अकरा. आता बघा, ए ची किंमत बी सारखी आहे, बी ची किंमत सी सारखी आहे, सी ची किंमत डी सारखी आहे. मग एक काम करा ना, या ठिकाणी मी काय करतो, मला कोणी काय अडवणार नाही यामध्ये, मी ए ची किंमत माझ्या मनाने घेतो. ठीक आहे, मी माझ्या मनाने घेतली, समजा ए ची किंमत मी या ठिकाणी काय घेतली? चार. ए ची किंमत चार घेतली, मग बी किती असणार? चार. सी किती असणार? चार. डी किती असणार? चार. बघा मग या ठिकाणी माझे अपूर्णांक काय तयार होत आहेत? ए, ए छेद सात म्हणजे काय? चार छेद सात. बी छेद पाच म्हणजे काय? चार छेद पाच. सी छेद नऊ म्हणजे काय? चार छेद नऊ. आणि डी छेद अकरा म्हणजे काय? चार छेद अकरा. बघा नियम कोणता लागू होतो या ठिकाणी? आता या ठिकाणी छेद समान नाहीये, या ठिकाणी आता अंश सारखे आहेत. मग अंश सारखे असताना नियम काय सांगितलेला होता आपण, की ज्या अपूर्णांकामध्ये अंश सारखा असतो, समान असतो, त्याचा छेद जेवढा मोठा असेल तेवढा तो अपूर्णांक छोटा असतो. मग आता याच्यामध्ये अपूर्णांक मोठा कोणता राहील? याच्यामध्ये हा अपूर्णांक मोठा राहील, आपला सर्वात मोठा. का? कारण त्याचा छेद काय आहे? छोटा आहे. समजलं? याचं उत्तर काय असणार मग आपलं? चार अंश छेद पाच. आता इथं पर्याय आहे तर चार अंश छेद पाच नाहीये, पण हा पर्याय आपला आहे, कारण हा आहे बी छेद बी अंश छेद पाच. समजलं? अशा पद्धतीची डोके लावणारी काही काही गणितं असतात. गणित समजलं की उत्तर समजतं. बऱ्याच जणांना हेच कळणार नाही, सर ए बरोबर बी काय असतं, बी बरोबर सी काय असतं, सी बरोबर डी काय असतं. ठीक आहे, अतिशय मूळ संकल्पना एकदम सोप्या भाषेत या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. I think तुमच्या लक्षात आली असेल. आणि व्यवहारी अपूर्णांकाच्या बाबतीमध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार आपण या ठिकाणी बघितलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं भागाकार या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे, तर बघा अपूर्णांकांचा भागाकार कसा करायचा. अपूर्णांकांचा भागाकार चार छेद पाच भागिले तीन छेद चार.
खूप सोपं आहे. छेद सारखा असू द्या, छेद भिन्न असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. चला परत एक घेऊया. चार छेद सात गुणिले पाच, सॉरी भागिले भागिले पाच छेद सात. तुम्ही म्हणता सर आता इथं छेद सारखा पण घेतलाय, छेद वेगळा पण घेतलाय. ठीक आहे, मग सोडवायचं कसं, भागाकार करायचा कसा? काही अवघड नाही. तुम्हाला गुणाकार शिकवलाय मी. गुणाकारामध्ये लक्षात घ्या, गुणाकार करत असताना आपण अंशा अंशाचा गुणाकार करायचो, छेदाछेदाचा गुणाकार आपण करायचो. मग आता या ठिकाणी काय करायचंय, या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ याचं रूपांतर करत असताना एक मजेशीर गोष्ट करायची आहे. आता मजेशीर गोष्ट कोणती ती लक्षात ठेवा, करायलाही सोपी आहे. बघा चार छेद पाच जशाल तसं लिहा, चार छेद पाच जशाला तसं लिहा. या भागाकाराचं चिन्ह मी आता इथं बदललं. मी काय केलं, गुणाकार. मग गुणाकाराचं केल्यावर काय होतंय बघा, बदल होतोय. हे भागाकारामध्ये तीन अंश छेद चार होतं का, हे गुणाकारामध्ये गेल्यावर काय होतं माहितीये, पलटी नांगर असतो का, पलटी नांगर, तिकडल्या कडीला गेलं की वरचं खाली जातं आणि खालचं वर येतं, तसं याचं हे. आता इथं पलटी करायचं, याला काय करायचं, चार छेद तीन झाला. आता अपूर्णांक तर शिकलेलो आहेत आपण, गुणाकार अपूर्णांकाचा गुणाकार तर शिकलेलो आहे. चार गुणिले चार, पाच गुणिले तीन, चार चौक सोळा, पाच त्रिक पंधरा, झालं उत्तर. आता यांचं पण तसंच आहे, याचंही तसंच आहे. चार छेद सात जशाल तसं लिहून घ्या, भागाकाराचं चिन्ह आहे, गुणाकाराचं द्या, आणि इथं पलटी करा, सात वर घ्या, पाच खाली घ्या, सरळ सरळ अंशा अंशाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, आलं उत्तर. पण एक लक्षात घ्या, आता अठ्ठावीस छेद पस्तीस जे आहे ना मित्रांनो, हे दोन्हीही अंश आणि छेद, अंश आणि छेद हे सातच्या पाड्यात आहेत. साता पाचा पस्तीस आणि सात चौक अठ्ठावीस, उत्तर काय येईल सरळ रूप मध्ये चार अंश छेद पाच हे उत्तर आपलं या ठिकाणी येईल. पर्यायामध्ये हे असेल तर ठीक, हे नसेल तर हे राहील, पण पर्यायामध्ये उत्तर शक्यतोवर हेच असतात. तुम्ही उत्तर काढता हे, सर आमचं तर उत्तर हे आलंय, मग पर्यायच नव्हता. सरळ रूप द्या, एकाच पाड्यात दोन्ही आहेत अंश आणि छेद, समजलं? तर अशा पद्धतीनं आपण व्यवहारी अपूर्णांकामधील तुलना असतील, बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल, हे सर्व उदाहरणं या ठिकाणी बघितलेली आहेत. उदाहरणांचा सराव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सर्वांना या ठिकाणी हे समजलं असेल. अतिशय बाळबोध भाषेमध्ये आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, ते फक्त पाहायची तुम्हाला गरज आहे, सराव करायची तुम्हाला गरज आहे. ठीक आहे, तर भेटू आपण पुढच्या तासामध्ये.